नमस्कार, मी अपूर्वा सोनार, सावित्री शक्तिपीठमध्ये राज्याध्यक्ष म्हणून काम करते. मैत्रिणींनो, सावित्री इंडिया न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. बरेच दिवस झाले माझा व्हिडिओ नाही, थोड्याशा काही अडचणी होत्या, पण पुन्हा नव्याने सुरुवात करते आहे. आणि माझ्या सर्व सावित्रीच्या लेकी ज्या ज्या व्हिडिओ करतात त्या अतिशय सुंदर, विचारपूर्वक आणि अभ्यासात्मक त्यांचे व्हिडिओ असतात. त्या सर्वांचे व्हिडिओ खरंच खूप खूप सुंदर आहे आणि त्याबद्दल आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आता आपण पावसाळी गीतांचा मौसम सुरू आहे आणि पावसाळा सुरू असल्यामुळे बऱ्याच जणी कोणी कविता गातात आहे, कोणी गाणे गातात आहे. तर आज मी पावसाळी गीत गाते आहे, तर आपणापुढे सादर करते आहे नाविका रे वारा वाहे रे. नाविका रे वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज नावरे. नाविका रे वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज नावरे. सांज वेळ झाली आता पहिलं माझे गाव रे, नाविका रे वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज नावरे, नाविका रे. आषाढाचे दिस गेले, श्रावणाचा मास सरे भादवा आला. माझा राऊ उरामंदे बोलून गेला. आषाढाचे दिस गेले, श्रावणाचा मास सरे भादवा आला. माझा राऊ उरामंदी बोलून गेला. धाव घेई बघ माझे मन, नाही त्याला ठाव रे, नाविका रे वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज नाव रे, नाविका रे. नवा साजल्या ही लेणी गौरी वाणी सजले मी चांदवा आला. माझा जीव उरामंदी फुलून आला. नवा साजल्या ही लेणी गौरी वाणी सजले मी चांदवा आला. माझा जीव उरामंदी फुलून आला. नाचते रे मन माझे ठाव त्याचे नाव रे, नाविका रे वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज नाव रे, नाविका सांज वेळ झाली आता पहिलं माझे गाव रे, नाविका रे वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज नाव रे, नाविका रे, नाविका रे, नाविका रे वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज नाव रे, नाविका रे. धन्यवाद.